दिवाळी येत आहे आणि दिवाळीमध्ये सर्वात कठीण काम म्हणजे हे हे भांडे चमकवण्याचं. तर याच्यासाठी एकदम मस्त तुमच्याकरता मी एक तरीका घेऊन आली आहे, म्हणजे एक ट्रिक घेऊन आलेली आहे, खूप भारी आहे, तुम्ही पण करून बघा. ते कसे होतील दाखवू का तुम्हाला? बघा किती परिवर्तन झालं आहे. हे अशा प्रकारे चमकतात भांडे आणि जास्त हात पण दुखवण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला काय बघा, हे आहे ते जादुई पाणी बनवायचं आहे का तुम्हाला? बघा जादू बघा, बस फक्त हेच करायचं आहे. मी हे बघा किती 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 परिवर्तन झालं. हे बघा, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे आपल्याला, कसं करायचं आहे आपल्याला पूर्ण व्यवस्थित सांगते कसं पाणी हे बनवायचं आहे. फक्त दोन तीनच वस्तू लागतील त्याच्यामध्ये, इतका प म्हणजे तुम्ही चेंज करू शकता या भांड्यामध्ये. चला तर पाहूया तो व्हिडिओ, सुरुवात करते. आणि तुमच्याकडे वेळही कमी असेल, फटाफट तुमचे हे कामं होतील. बघा यासाठी तुम्हाला पाणी लागणार आहे आणि विशेष म्हणजे मी याच्या आधी ना तांब्याचेच भांडे याच्यामध्ये केलेले आहे, पितळाचे मी केले नव्हते. पितळाचे मी तुमच्या समोरच करत आहे, मलाही त्याचा रिझल्ट पाहायचा आहे कसा आहे. तर आपल्याला पाणी लागेल आणि आपल्याला याच्यामध्ये लागेल मीठ, दोन चमच मीठ घ्या. बघा तुमच्याकडे जर का वेळ नसेल, तुम्हाला हेही मेहनत करायची नसेल तर खूप जास्त मात्रामध्ये पाणी घेऊन घ्यायचं, म्हणजे हे पूर्ण भांडे त्या पाण्यामध्ये आपण पूर्ण पाण्याच्या आतमध्ये ठेवू शकू थोड्या वेळपर्यंत, तसंही चालेल. आणि याच्यामध्ये आहे लिंबू सत्व, म्हणजे लिंबूचे फूल, लिंबू सत्व येतं ना, ते याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. हे जास्त मात्रात घ्या कारण याच्याकडूनच हे भांडे जास्तचे निघत असतात. हे याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि हे तुम्हाला मिक्स करायचं आहे. आणि जे तुमचे चिकट भांडे असतील, हे म्हणजे जसे आता आपण पंचारती म्हणा किंवा तो दिवा दिसतोय तो म्हणा, ते सर्व जास्त चिकट भांडे असतात, त्याला जर का तेल लागलेलं असलं तर तुम्ही काय करायचं, फक्त साबणाने ते व्यवस्थित तेलाचा भाग जो आहे तो व्यवस्थित धुवून घ्या. मी इथे तेलाचा पण ट्राय करणार आहे, बरं निघते का, पण पाहूया आता त्याचं काय होते. तर पुढे मी पहिल्या वेळा तेलाचं जे भांडं असते ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि मग नंतर याच्यामध्ये हे करायचं. अशा प्रकारे तुम्हाला हे व्यवस्थित घोलून घ्यायचं आहे. लिंबूचे फूल म्हणजे लिंबू सत्व हे पूर्ण याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि मीठ याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तिथपर्यंत आपल्याला या पाण्याचा घोल तयार करायचा आहे. व्यवस्थित ह्या घोल तयार करून घ्या तुम्ही. याच्यापेक्षा जास्त मात्रामध्ये बघा असं होते, असं पूर्ण पाण्यासारखं होईल ते, असा घोल तुम्हाला तयार करायचा आहे. आता पंचारती झालं, अजून नंददीप झालं, त्याच्यामध्ये आपण दिवा लावतात, तर ते दिव्याच्या कारण तेल असते त्याच्यामध्ये, अखंड दिवा लावला तर तो किती चिकट होतो. ह्या अखंड लावलेला दिवा होता नवरात्रीमध्ये, तो दिवा मी आता तुम्हाला हे करून दाखवत आहे. तर अखंड दिवा खूप चिकट झालेला आहे, मी त्याला साबणकन धुतला नाही, पण इथे मी डायरेक्टच करून बघते, म्हणजे कसं एखाद्या वेळेस बिन मेहनत कर्याने सुद्धा चांगला झाला तर चांगलं आहे. पाहूया काय होतं तर, कसा निघतो तर. तर अशा प्रकारे तुम्हाला पाणी तयार करायचं आहे. पाण्याचा घोल एकदम व्यवस्थित तयार करा, ते पूर्ण मिक्स झालं पाहिजे, नाहीतर भांडे व्यवस्थित निघणार नाही. बघा आता आपण याच्यामध्ये हे टाकू, बघा किती काळं दिसतंय, असं टाकायचं आहे. मी हे थोडं स्पीड वाढवली आहे व्हिडिओची, थोड्या वेळपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये हे घ्यायचं आहे आणि फिरवायचं आहे. जास्त पाणी असलं ना, माझं पाणी थोडं कमी होऊन गेलं याच्यामध्ये. कसं असते, पाण्यामध्ये पूर्ण भिजत टाकले ना, म्हणजे पूर्ण हे जो भांडं आहे पाण्याच्या आतमध्ये असलं तर व्यवस्थित निघते ते. आपलेही हात त्याला लागत असताना त्याच्याकडून थोडंसं बघा किती फरक पडला याच्यामध्ये. अशा प्रकारे तुम्हाला सर्व भांडे जे आहे ना हे पाण्यामध्ये फिरवायचे आहे. आणि जर का एकदमच काळे डाग असता बघा, आपल्या लोखंडाला कसं जंगसारखं लागलेलं असतं, तसे डाग जर का असले तर थोडंसं सर्प किंवा साबण घ्यायचं आणि त्या साबण सर्पच्या पाण्याने तुम्हाला हे साबण आणि सर्पच्या पाण्याने थोडंसं घासून घ्यायचं आहे आणि परत ह्या पाण्यामध्ये फिरवायचं आहे. म्हणजे जास्त मेहनतच नाही आहे. हे बघा, मी काहीच घासलेलं नाही, फक्त पाण्यामध्ये फिरवत आहे. त्याच्यामध्ये हे निघ त्याच्यामध्ये हे असं निघालं आहे. आता मी याला साईडमध्ये ठेवते आणि आपला जो मोठा लोटा असतो ना तो घेते, त्याला हे करून पाहते. तोपर्यंत हे म्हणजे पाणी लावलेलं आहे ते व्यवस्थित होईल. बघा, ह्या लोटा घेतला मी, ह्या लोटा मी पाण्यामध्ये टाकलेला आहे. याच्यामध्ये अंतर पाहू आपण कसं होतं, तर असा फिरवायचा. जास्त पाणी असलं तर मस्त होईल, पण बघ, ओई वा, बघा अंतर बघा. मी तर केलेलं आहे, पण तुम्हालाही जेव्हा तुम्ही स्वतः करणार ना तेव्हा तुम्हाला इतका आश्चर्य वाटेल ह्या पाण्याचा. हे बघा किती अंतर झालं याच्यामध्ये. पाणी जास्त असतं ना तर पूर्ण म्हणजे मधला भाग पण आणि ह्या सर्व भाग पण व्यवस्थित निघाला असता. बघा तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय, मी फक्त फिरवत आहे याच्यामध्ये. आणि हे तर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवते म्हणून फिरवते. मी तर काय करते, पाणी बनवून ठेवून देते आणि त्याच्यामध्ये हे सर्व भिजत टाकते. म्हणजे पूर्ण लोटा वगैरे पितळ्याचे भांडे वगैरे जे आहे ते टाकून देते. बघा किती अंतर आहेत तुमच्या डोळ्यासमोर. मध्ये पण बघा, मध्ये पण किती स्वच्छ झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे धुवून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता लाईट चालू केला, बघा बघा किती अंतर दिसतोय लोट्यामध्ये तुम्हाला. थोडेसे हे व्हाईट व्हाईट जे डाग दिसत आहे ना, तर तुम्ही थोडंसं हलकासा सर्पाचा हात किंवा साबणाचा हात घेऊन ते फिरवू शकतात, कारण हे व्हाईट डाग आहे ना हे कदाचित त्याच्याकडनं नाही, नाही निघणार. म्हणजे ह्याच्याकडून मी तर काय करते, हे पाण्यामध्ये भिजवले की नंतर थोडासा साबण आणि हे घेते आणि त्याच्याने धुवून टाकते हे. म्हणजे कारण मेन जो आपली मेहनत असते ना, हे तांब्यावरती जे काळे कुट्ट डाग पडलेले असतात तेच काढायचे असते. ह्या ह्या जो काळपटपणा असतो ना तोच काढायचे असते, ते सर्व याच्यामध्ये निघून जाते. थोडासा सर्प घेतला किंवा त्याला धुतलं की झालं. बघा हे जे थोडंसं व्हाईट व्हाईट जे दिसतंय ना ते तुम्हाला हे काढून घ्यायचं. ह्या बघा, ह्या ग्लास किती गंद आहे, ह्या तर खूपच खराब झालेला आहे. ह्या पाहूया, बघा पा खुलत चाललं, मधलं दिसतंय का तुम्हाला हलकं हलकं असं मध्येही फरक होत चालला आहे. जसं जसं तुम्ही ग्लास फिरवणार तसा तसा तुम्हाला याच्यामध्ये अंतर दिसेल. पण एक वस्तू करा, जेव्हा तुम्ही हे सर्व करणार, तुमचा ग्लास असो किंवा तांब्या असो देवाचा, ते तुम्ही व्यवस्थित धुतल्यानंतर आता ह्या डाग आहे ना ह्या कदाचितच याच्याकडून निघेल, नाही निघाला थोडासा सर्पाच्या याच्याकडून हे करून घ्यायचा तुम्हाला, ह्या जो डाग दाखवते मी तो. आणि व्यवस्थित धुतल्यानंतर एका स्वच्छ कपड्याने पुसून ठेवायचे, कारण त्याला डाग पडायला नको.
ते तर तुम्हाला माहितीच असेल, कारण की हे पितळाचे भांडे किंवा तांब्याचे भांडे दिसता खूप सुंदर, मेहनत खूप असते पण यांच्या मागे यांना साफ ठेवण्यासाठी. तर अशा रीती तुम्हाला ह्या पाण्यामध्ये करायचे आहे. बघा किती अंतर वाटतं याच्यामध्ये. बघा व्यवस्थित असं फिरत राहा ग्लासाला, नाहीच निघाला तर थोडंसं याच्या पाणी असतं ना त्याच्याकडून तुम्ही साफ करून घ्यायचा. मी इथे ठेवलेला होता याला मधामध्ये. बघा किती अंतर झालं ना, फक्त फिरत राहा. आणि पाणी जास्त बनवले तर आपल्याला हे सर्व मेहनत करण्याची गरज नाही, फिरवण्याची गरज नाही. पाण्यामध्ये ठेवून दिले तरी ते त्याचे त्याचे स्वच्छ होऊन जातात. पण चिकट भांडे जे असले ना त्यांना तुम्हाला व्यवस्थित धुवावे लागतील आणि त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये टाकावे लागतील. तर अशाच प्रकारे ह्या बघा, ह्या तो लोटा आहे मी साईडमध्ये ठेवलेला होता, किती अंतर झाला. आता ही जी कळशी आहे ती पण अशीच करायची आहे आपल्याला. मोठं भांडं आहे ते, बघा अंतर दिसतंय ना तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोरच. हे असं हळूहळू निघतं. आणि माझं काय झालं ना, मी पाणी खूप कमी बनवलेलं आहे. पाणी तुम्ही इतकं कमी बनवू नका, थोडं पाणी जास्तचं बनवायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही ठेवून द्यायचं. आणि एकदम स्वच्छ तुम्हाला हे खराबच होऊ द्यायचे नाही जास्त दिवसापर्यंत. तर तुम हे बघा याच्यामध्ये जो ह्या हिरवा आणि तो डाग दिसतोय ना तो ह्या पाण्याने नाही निघणार. जे रिअल आहे तेच तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करावं लागेल, थोडंसं सर्प किंवा साबण जो तुम्ही वापरता त्याने फक्त तुम्हाला हात फिरवावा लागेल. कारण हे जे आहे ना हे डाग खूप जुने आहे, आम्ही हे वापरत नाही. फक्त जे दिवाळी वगैरे येते, सण त्योहार येतो तेव्हा हे वापरायला काढता. याच्यामध्ये कळस वगैरे आपण त भरत असतो ना, कारण दिवाळीमध्ये आपल्याला देव ची पूजा देवपूजा करण्याकरता, देवांची अंघोळ घालण्याकरता लोटा लागतो, ते याच्याकरता कळस भरण्याकरता लागतो. तर तेव्हा आम्ही ह्या काढत असतो. तर अशा रीती तुम्हाला हे करायचं आहे व्यवस्थित. तुमच्या याच्याकडं नाही निघाला ना नंतर तुम्ही साबणाच्या पाण्याने बघा किती मस्त फुललेलं आहे. मग आतमध्ये तर आपले हात पण जात नाही, आतमध्ये धुण्याकरता आपल्याला किती प्रॉब्लेम होतो. पण हे आतमधलं पण काळ काळसटपणा जो होता तो किती व्यवस्थित निघाला बघा, चमकायला लागून गेली. हे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि मध्ये जे आहे ना ते काळसटपणा तो पण पूर्ण निघेल, ते काळं पडलेलं आहे ना ते पण व्यवस्थित निघेल. आता तुम्ही बघा हे भांडं केवढं मोठं आहे, मी पाणी किती कमी झालं आहे त्याच्या कारण तो प्रॉब्लेम होत आहे. बघा भांडे कसे मस्त चमकत आहे. तर तर अशा आहे बघा हे हे तामण पण एकदम मस्त निघून जाईल, म्हणजे झंझटच नाही. आता आपण स हात किती दुखवतो, किती जोर लावून लावून हे भांडे घासत असतो तरी व्यवस्थित निघत नाही. आणि फक्त पाणी टाकायचं आहे, आणि पाणी टाकायचं आहे मी थोडंसं म्हणजे व्हिडिओ बनवण्याकरता केलं होतं हे, पण हे पण भांडे काढून टाकले. म्हटलं आता आपल्याला दिवाळीला लागणारच आहे कामामध्ये. तर तुम्हाला फक्त मेहनत हीच पुरणारी आहे की जास्त पाणी तुम्हाला बनवावं लागेल आणि त्याच्यामध्ये ठेवून द्यावं लागेल. आता ही घंटी आहे पितळाची आहे, आतापर्यंत मी पितळाची याच्याने साफ केलेलं नाही भांडे, पण बऱ्याच प्रमाणात निघाली पण ती पण. हे बघा, अरे वा मस्त. बघा ते आधीचे भांडे बघा तुम्ही आणि हे बघा आता तो जो लोटा आहे ना त्याच्यावरती थोडेसे सफेद डाग दिसत आहे, तर ते तुम्ही, आणि हे जे आहे ना ही मला पितळाचं लागलं होतं, पण ते लोखंडावरती पितळाची पॉलिश केलेलं निघालं, म्हणजे हे काही व्यवस्थित निघालं नाही, तर मी हे तुम्हाला नाही दाखवलं. आता ही पंचआरती आहे, ही चिकट झालेली आहे. हे जे काळे मागचे डाग आहे ना हे व्यवस्थित नाही निघणार, कारण हे जे मागचे डाग असतात ना, हे हे हा हे व्यवस्थित नाही निघणार. हे बघायला तेल पण दिसतंय. आता आरती वगैरे आपण करतो तेव्हा तेलाचं सर्व डाग लागत असतात, तरी पण बऱ्यापैकी निघाले आहे. पितळाचे मी आतापर्यंत ट्राय नाही केले. हे जे समोर दिसतंय ना तुम्हाला काळं काळं, हे तुम्हाला घसूनच काढावं लागेल. जेवढं होतं तेवढं याच्याने निघून जाते. आता बघा ही पण किती खराब झालेली आहे, ही पण निघते बघा. हे पा पा फरक दिसतोय ना तुम्हाला. जे काळे डाग असतात ना तेलाचे किंवा याचे, ते आपल्याला काढावे लागतील फक्त. हां, ते वाले डाग आपल्याला हे जे आहे ना हे डाग काढावे लागतील. बाकी जो पूर्ण पितळाचा हे काळं पडलेलं आहे ते पण याच्याकडे निघते बघा कसं चमकतंय मस्त. अशाच प्रकारे बघा सर्व जितके काही भांडे आहे ना तितके तुम्हाला व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये हे करून घ्यायचे आहे. बघा किती भारी रिझल्ट आहे, किती मस्त झाले हे भांडे बघा. मी सर्व भांडे एक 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 करून सुना टाकले याच्यामध्ये. पहा कसे भारी चमकत आहे. आता राहिला आपला नंददीप, आणि नंददीप ह्या खूप खराब आहे. नंददीप खूप चिकट झालेला आहे. हे बघा किती गंध आहे, मी तुम्हाला दाखव. मधून खूप तेलाचा आहे. ह्या पाहूया ह्या निघतो का. हे हे वरचं पहा निघत आहे बघा व्यवस्थित, हे सर्व चमकत आहे मधलं, पण जो मधला तेलाचा भाग आहे ना त्याच्यावरती काही जास्त असर होत नसेल मला तरी असं वाटते. मी ह्या पूर्ण खोलून टाकते आता, म्हणजे तो पूर्ण पाण्यामध्ये भिजेल व्यवस्थित. हे बघा हे सर्व निघत चाललंय. पितळाचे मी पहिल्या वेळेस ट्राय केले पण बराच फरक वाटतोय मला याच्यामध्ये. हे बघा, अरे वा निघतंय, म्हणजे पितळाचेही घासायला हरकत नाही याच्यामध्ये. आता आपल्याला किती हात दुखायला लागतं. हे बघा पूर्ण चिकट आहे ना, ते चिकट भाग जो आहे ना तो नाही निघत आहे. बाकी तुम्हाला अंतर दिसत असेल असेल याचा चिकटपणा नाही निघत आहे. मी थोडंसं साबणाने धुवून घेईल मगच हे करेल. थोडंसं साबणाने धुतलेलं आहे मी याच्यामध्ये. इथे हे सर्व दोघी तिघी वस्तू ज्या होत्या त्या व्यवस्थित पण मस्त निघाल्या बघा. थोडंसं साबणाचं पाणी लावलं, त्यालाही जास्त मेहनत नाही केली मी. मी ते दाखवलं असतं पण मग त्या साईडला मोबाईल मी घेऊन नाही गेली, मी विसरली मोबाईल न्यायचा, म्हणजे मी इकडनं काढलं आणि तिकडेच धुवून टाकलं ते. तर बघा हे व्यवस्थित निघून गेलेलं आहे. बघा याच्यामध्ये ह्या चिकटपणा आहे बघा, ह्या असा पहा, पण तो पण असा निघून गेलेला आहे पहा. ह्या जो चिकटपणा आहे ना तो याच्याकडनं नाही निघत, पण तरी देखील भांडे खूप स्वच्छ निघाले. अशा प्रकारे तुम्ही ही दिवाळीची साफसफाई म्हणजे जे आपले देवाचे भांडे आहे ते ह्या मॅजिक वॉटरनी तुम्ही साफ करू शकतात. बघा किती भारी लख्ख उजेड पडलेला ना. आणि विशेष म्हणजे आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही आहे, हात दुखायला लागत नाही ते, आणि भांडे पण मस्त साफ होऊन जातात. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? तुम्ही पण अशाच प्रकारे साफ करून बघा. बघा किती भारी चमकतात ते. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे इतका वेळही नसतो आणि हे भांडे साफ करण्याकरता वेळही जातो आणि हातही खूप जास्त दुखतात. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना पण शेअर करा, कारण त्यांचीही मेहनत वाचेल, त्यांचेही हात दुखणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही देखील दिवाळीच्या आधी जास्त वेळ न घालवता तुमचे भांडे साफ करा. तर झालेली सेवा हे स्वामी यांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण हे करून बघा आणि मला कमेंट करा तुमच्या घरामधले जे भांडे आहे ते कसे निघाले. तुम्ही आवर्जून ट्राय करा बरं. swami samarth.